छत्रपती शिवाजी महाराजांची जगभर अफलातून कामगिरीने सर्वजण प्रभावित झालेत. 19 फेब्रुवारी शिवजयंती जन्मोत्सव भारत देशात नव्हे तर जगभर साजरा केला जातो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तिसंगी व अण्णासाहेब पाटील विद्यामंदिर तिसंगी शाळेने मोठ्या उत्साहात शिवजन्मोत्सव साजरा केला. तिसंगी गावातील सर्व धर्म समभावाने लोकांनी एकत्र येऊन हा सोहळा उत्तमरित्या साजरा केला. अण्णासाहेब पाटील विद्यामंदिर तिसंगीच्या विद्यार्थ्यांनी तर अप्रतिम वेशभूषेतून प्रत्यक्ष शिवछत्रपती ते मासाहेब जिजाऊचे दर्शन केले. खरंच हा जन्मोत्सव सोहळा अगदी तिसंगीकरांनी उत्साहात पार पाडला आणि सर्व धर्म समभावाची भावना एकत्र निर्माण करून एक वेगळाच आदर्श या ठिकाणी दिसला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती गजश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित ज्ञानालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज के.